हॅलो फ्रेंड्स, आज आपण पुन्हा आलेलो आहोत सत्यनारायण क्लॉथ स्टोअर वाघोली येथील शॉपला व्हिजिट करण्यासाठी. लाईफलाईन हॉस्पिटलच्या अगदी समोर वाघोली येथे हे शॉप आहे आणि आज आपण इथे पाहणार आहोत पैठण्या आणि टिश्यू साड्यांचं प्युअरमध्ये एकदम कलेक्शन आणि ते सुद्धा अगदी हटके आणि युनिक असे पीस पाहणार आहोत. दसरा दिवाळी जवळ येत आहे, त्यामुळे भन्नाट अशा ऑफर्स तुम्हाला हव्या असतील तर या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण भरपूर साऱ्या ऑफर्स आणि डिझाईन्स, पॅटर्न्स, कलर्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करतो आहोत, सुंदर सुंदर कलेक्शन पाहणार आहोत. सर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर आज काय स्पेशल असं कलेक्शन दाखवणार?
आता बघा, आता नवरात्री आणखीन दिवाळी हे स्पेशल प्रोग्रामिंगचे व्हरायटी आहेत.
ओके,
तर आपण सुरुवात करूया त्या पैठणीपासून सुरुवात करूया. हे पैठणीमध्ये तुम्ही बघू शकता.
यांची सर रेंज काय असणार आहे?
ही बघा, ह्याची MRP आहे 7500 आहे, ती तुम्हाला फक्त आणि फक्त 5000ला बसते.
वाव, भरपूर ऑफर आहे
प्युअर सिल्क, हो,
हा, भरपूर डिस्काउंट असा आहे.
प्युअर सिल्कमध्ये. तर ह्यात कलर रेंजसुद्धा तुम्हाला अवेलेबल मिळणार.
कलर कॉम्बिनेशन पहा, पल्लू पहा,
हे जरी बुट्टा विथ मीनाकारी आहे, ब्लॅक,
वा, सगळ्यांच्या आवडीचा असा ब्लॅक कलर, खरंच सुपर
हां, कॉन्ट्रास्ट सुद्धा बघू शकता अगदी.
कलर कॉम्बिनेशन पहा तुम्ही याचं. याची काय रेंज आहे सर?
ही सेम रेंज आहे, 5000 ऑफर प्राईसमध्ये 5000ला बसते ही.
ओके, वा, मस्तच.
बाकी ह्यात सगळे
चिंतामणी आणि जांभळा असा कलर.
कलर कॉम्बिनेशन बघू शकता.
मैत्रिणींनो, तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला हवी ती साडीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही आता हा व्हिडिओ पाहता पाहताच पटकन आपली बुकिंग जी आहे ती कन्फर्म करून द्या. आणि जर वाघोलीच्या भागामध्ये तुम्ही असाल, हडपसरच्या भागात असाल आणि तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकताल तर तुम्ही नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा, कारण व्हिडिओमध्ये आपण जास्त व्हरायटी कव्हर नाही करू शकत. शॉपला आल्यानंतर तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी जी आहे, कलर रेंज असू द्या किंवा प्राइस रेंज असू द्या, भरपूर सारं तुम्हाला कव्हर करता येणार आहे आणि आपल्या मनपसंत साड्या अशा घेऊन जाता येणार आहे.
बरोबर,
पहा किती भरपूर असे कलर्स आहेत या पैठणीमध्ये.
अगदी मनमोहक कलर सिलेक्शन अगदी हवे तेवढे तुम्हाला भेटणार कलर वगैरे.
वा, मस्तच.
हा खूप सुंदर असा ग्रीन कलर पहा, एकदम सगळ्यांच्या आवडीचा असा आहे. आणि आपण साड्या ज्या घेतो, आपण दिवाळीसाठी आपल्याला खास कलेक्शन जर घ्यायचं असेल किंवा नवरात्रीसाठी खास कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही या शॉपला एकदा व्हिजिट करा, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही या साड्या आपल्या मागवू शकता.
आता हा एक आयटम आहे, हे टिश्यूमध्ये, टिश्यू सिल्क. याची MRP जी आहे ती 7550 आहे आणि फक्त आणि फक्त ही 6350ला बसते. 6350 ऑफर.
मस्तच,
फिनिशिंग बघू शकता, फिनिशिंग वगैरे अगदी सुपिरियर.
जबरदस्त, एकदम जबरदस्त, खरंच
कॉन्ट्रास्ट बघा, फिनिशिंग प्लस याला एम्बॉसिंगचा ब्लाऊज आहे, एम्बॉसिंगचं दिलेलं आहे, तर कॉन्ट्रास्ट आहे.
मस्तच.
यात तुम्हाला कलर सिलेक्शन छान भेटेल, एक से एक कलर सिलेक्शन चांगलं आहे त्याच्यामध्ये.
अगदी पेस्टल कलर आहेत सगळे, मस्तच.
पेस्टल आहेत, सोबर आहेत,
असंच युनिक कलेक्शन साड्यांचं तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा. भरपूर सुंदर सुंदर ऑफर्स आणि भरपूर सारे डिस्काउंट जे आहे ते या शॉपमध्ये आपल्याला कायमच मिळतात. आणि अगदी कपडा म्हणताल तर अगदी गॅरंटीने कपडा तुम्ही घेऊन जाणार आहात एवढं नक्की.
अगदी अगदी अगदी. बघा
मस्तच, खूप छान कलर चार्ट एकदम जबरदस्त असा आहे पहा. आणि प्रत्येक डिझाईन सुद्धा वेगळ्या वेगळ्या आहेत पहा याच्यामध्ये, जबरदस्त कलर्स आहेत
फ्रेश अगदी.
पहा. सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. आणि सरांशी आता बोलते मी परत एकदा.
हां नमस्कार. तर कशा वाटली व्हरायटी तुम्हाला? तर नवरात्री आणखीन दिवाळीची हे जे तुम्हाला पैठणी आणखीन टिश्यू कांजीवरम आहे त्यात तुम्हाला संपूर्ण काही दाखवू शकत नाही आहे, तरी तुम्ही प्रत्यक्ष व्हिजिट द्या, शॉपला व्हिजिट द्या आणि तुम्हाला मनपसंत व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटेल.
बरोबर बरोबर.
तर तुम्ही आवर्जून भेट द्या. धन्यवाद.
चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांना सुद्धा या शॉपमध्ये येऊन सुंदर सुंदर साड्या खरेदी करता येईल आणि त्यांची दिवाळी सुद्धा अगदी मनपसंत साड्यांनी अगदी खूप छान होणार आहे. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय.